नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, फक्त दीड वर्षानंतर झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. त्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. झी मराठी वाहिनीवर आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी लाखात एक आमचा दादा ही मालिका सुरू झाली. यामध्ये लोकप्रिय अभिनेता नितीश चव्हाण सूर्यादादाची प्रमुख भूमिका साकारत आहे. त्याने साकारलेल्या सूर्यादादाच्या भूमिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. मात्र यंदाच्या झी मराठी पुरस्कार सोहळ्यात या मालिकेला एकही नॉमिनेशन मिळालेलं नाहीये. यावरून अनेकांनी ही मालिका संपणार असल्याचा अंदाज बांधायला सुरुवात केली. लाखात एक आमचा दादा ऑफ एअर होणार असल्याच्या चर्चा सुरू असतानाच यामध्ये राजश्रीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ईशा संजयने शेअर केलेली पोस्ट सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. ईशाने या पोस्टला राजश्रीच्या भूमिकेसाठी शेवटचं तयार होताना असं कॅप्शन दिलं आहे. यासह ती म्हणते, मन खूप भरून आलंय आणि आता फक्त आठवणी कायमस्वरूपी जवळ राहणार आहेत. डोळ्यात पाणी आहे आणि हात थंड पडलेत. एक वर्ष पाच महिने झाले. आता राजूच्या भूमिकेतून तुमचा निरोप घेते. लाखात एक आमचा दादा. ईशा संजयच्या लाखात एक आमचा दादा ही मालिका संपणार असल्याच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगल्या आहेत. आता ही मालिका संपणार की फक्त ईशा राजश्रीच्या भूमिकेतून एक्झिट घेणार हे लवकरच स्पष्ट होईल. लवकरच वाहिनीकडून अधिकृतरित्या याबद्दल माहिती दिली जाईल. दरम्यान सध्या ईशाच्या पोस्टवर सहकलाकारांसह तिच्या चाहत्यांनी भावनिक इमोजी शेअर करत आम्ही तुला मिस करू असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कमेंट करून नक्की कळवा.